जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
गडचिरोली जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा क्षेत्रातील एकोणतीस उमेदवाराचे भविष्य मशनीत झाले बंद. निवडणूक विभागाने दिलेल्या माहितीनुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी गडचिरोली जिल्ह्यातील आरमोरी, गडचिरोली व अहेरी या तीन मतदारसंघामध्ये वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडले. मिळालेल्या माहितीनुसार गडचिरोली जिल्ह्यामध्ये एकोणसत्तर पॉईंट त्रेसष्ट टक्के मतदान झाले आहे. एकोणतीस उमेदवाराचे भविष्य ई व्ही एममध्ये सीलबंद झाले असून तेवीस नोव्हेंबर रोजी उमेदवारांच्या भाग्याचा फैसला होणार आहे. वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजतापासून मतदानाला प्रारंभ झाला होता. नक्षलग्रस्त भागातील अतिसंवेदनशील मतदान केंद्रावरही मतदानासाठी नागरिकांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. कुठलाही मतदान केंद्रावर अनुचित प्रकार घडला नाही. सकाळपासूनच मतदारांनी मोठ्या उत्साहाने लोकशाहीच्या उत्सवात भाग घेतला. आरमोरी विधानसभा क्षेत्रामध्ये एकाहत्तर पॉईंट सव्वीस टक्के मतदान झाले असल्याची माहिती आहे. तर गडचिरोली विधानसभा क्षेत्रामध्ये एकोणसत्तर पॉईंट बावीस टक्के व अहेरी विधानसभा क्षेत्रामध्ये अडुसष्ट पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान नोंदवण्यात आले आहे, अशी माहिती आपल्याला निवडणूक विभागाने दिली असून गडचिरोली जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये युवा मतदान केंद्र, सखी मतदान केंद्र आणि दिव्यांग मतदान केंद्र ठेवण्यात आले होते. यावेळी गडचिरोली जिल्ह्यातील एकशे अकरा वर्षाच्या आजीने मतदान केंद्रात जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला. जिल्हा प्रशासनाच्या वतीने फुलमती बिनोद सरकार या आजीला शाल श्रीफळ देऊन त्यांचं सत्कार सुद्धा केले असल्याची माहिती आपल्याला प्राप्त आहे.
माझं नाव मानसी ज्ञानेश्वर चौधरी आहे. मी एकोणवीस वर्षाची आहे. मी ही माझी पहिली मतदान आहे. खूप एक्सायटेड होती की कसं जाणार माझा मत कसं, पण आता छान वाटत आहे मतदान करून, थोडा ठीक वाटत आहे.
ওর বাবা খোলাম না ফুলমতি আর ওই সরকার কয় মেবি জানি তো। এবছর বছর বিধানসভার ভোট দেবো, লোকসভার ভোট দিছি না, বিধানসভার ভোট দেবো।
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.